हॅलो डग साहेब नमस्कार बोला ना डग साहेब तुम्ही आता एक अंदाज दिला की तीस तारखेपर्यंत पाऊस असणार आहे oh. हो तर शेतामधील कामे आटपून घ्या सर मग पाऊस असल्यावर काम कशी आठवायचे शेतकऱ्यांनी आता मला सांग ना हा देवगाव पाटील आता इथं वापस आहे पाहिजे ज्यांच्याकडे नाही आणि तर पाऊस बंद कधी होईल नेमकं कारण काय व्हायलाय दररोज थोडा वेळ थोडा वेळ पाऊस येतच आहे येत जशी वेळ भेटेल तस करावं लागणार आहे नाही तर मग बंद वेग पाऊस बंद कधी होईल नेमका इसला होईल एकदम असा बंद होणार नाही एक दोन तारखेला थोडी उघाडी भेटेल थोडी समजा एक दोन चार दिवस उघड भेटेल परत भागात मी आता हे काय संभाजीनगर येलो ना नाय चांगल्या वापसा ज्यांच्याकडे पाऊस येत त्यांना करू विषय झाला आठायला आणि सर आता पेरण्या गिरणे कधी होतील समजा मान्सूनचा पाऊस कधी पहिल्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस याच्या पाठी मगूनच येतोय दुसऱ्या आठवड्यात जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस येईल बर सात वाजे येईल सात जून लागा बर बर चालते चालते धन्यवाद